नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चिवडा. तर चिवडा करण्यासाठी ना इथे मी 1 किलो भडंग मुरमुरा घेतलेला आहे. तो मुरमुरा ना मी स्वच्छ करून निवडून चाळून घेतला आहे. आपल्या पुरणाची चाळण असते ना, त्याने चाळून घ्यायचा, म्हणजे त्याचे पांढरा पांढरा कचरा जो असतो ना, बारीक पिटी ती खाली गाळली जाते आणि वरी मुरमुरे राहतात. तर हे स्वच्छ करून मुरमुरे चाळून घेतलेत मी. तर हे 1 किलो भडंगचा मुरमुरा आहे. तुम्ही कोणता पण घेऊ शकता, भाजका पोह्यांचा, ते तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. तर इथे साहित्य दुसरं काय काय घेतले आपण चिवड्या टाकण्यासाठी, तर इथे मका पोहे घेतलेत. आता हे अंदाजे ना एक 5 वाटी असतील. आता माझ्या जे वाट्या आहेत ना तुम्हाला दिसतात त्या वाट्याने एक 5 वाटी असतील. मका पोहे डाळवं 2 वाटी असतील, शेंगदाणे पण 2 वाटी असतील. तर याचं प्रमाण शेंगदाणे, डाळवं किंवा मका पोह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी किती घेतले ते जेवढं घेतले तेवढं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर कढीपत्ता ना माझ्याकडं खूप थोडा होता, मला कमी पडला, तुम्ही जास्त घ्या. अर्धी वाटी स्वतः तुम्ही 1 वाटी भरून कढीपत्ता घ्या. लसण असं ओबडधोबड कुटून घेतला आहे पाव वाटी, पिठी साखर घेतली पाव वाटी, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. परत कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घेतली, हळद 1 चमचा, जिरे मोहरी धने जिऱ्याची पुडे 2 चमचे घेतले, मीठ चवीनुसार घेतले. तर यातलं साहित्य तिखट मीठ याचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट हवं आहे ती, याच्यापेक्षा जास्त तिखट झणझणीत छान लागतो चिवडा. पण माझा मुलगा छोटा असल्यामुळे त्याला खाण्यासाठी म्हणून मी तिखट कमीच घेतलेलं आहे. एक पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे असेल माझं तिखट. तर तुम्ही 5-6 चमचे घेऊ शकता, एकदम झणझणीत करायचं असेल तर. तर मी तिखट कमी घेतलं आहे. तर आता इथं तेल घेतले, तेल पण थोडंच घेतलं आहे, नंतर लागलंच तर आणखीन टाकू आपण, कारण मका पोहे तळायला तेल खूप भरपूर लागतं, त्याचे पण मी सुरुवातीला थोडंच घेतलं आहे, नंतर टाकायला येईल. तर आपलं आता शेंगदाणे तळायचे आहेत म्हणून सुरुवातीला आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, एक अर्धा चमचा, कारण आपले शेंगदाणे व्यवस्थित तळले जातात. तेलात जर मीठ टाकलं का नाही तर असं तेलकट होत नाहीत शेंगदाणे, आणि त्याला मीठ पण लागतं, म्हणजे असं खमंग लागतात ते शेंगदाणे चिवड्यात खाताना नंतर. तर आता तडतड होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. तडतड आवाज बंद झाला की मग काढायचे, नाही जास्त वेळ जर ठेवले का नाही तर शेंगदाणे करपट लागतात. तर मी शेंगदाणे काढून घेतले. आता डाळवं तळू. डाळवं पण खूप थोड्या वेळ तळायचं असतं, कारण ते जास्त वेळ जर तळलं की नाही तर असं कडक होतात. डाळवं आधीचंच भाजलेलं असतं ते, तर फुल गॅसवरच डाळवं तळायचं. तर फक्त एक मिनिटभर फक्त ठेवलं मी, मिनिटभरसुद्धा ठेवलं नाही, एक 40-50 सेकंदच ठेवलं असेल की लगेच काढलं मी. तर डाळवं काढून घेतलं, शेंगदाणे पण तळून झाली. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याचे काप टाकू शकता, पण आमच्यात खोबऱ्याचे काप आवडत नाहीत कोणाला म्हणून मी टाकले नाहीत. तुम्ही टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर मी मका पोहे आवडतात म्हणून मका पोहे टाकणार आहे त्याच्यात. तर मका पोहे तळून घेऊ. तर मका पोहे ना फुल गॅसवरच तळायचे, म्हणजे ते चांगले तळले जातात. जर गॅस बारीक केला ना तर ते व्यवस्थित तळले जात नाहीत, फुलत नाहीत असे ते. तर मका पोहे निम्मे तळले की तेल कमी वाटलं म्हणून मी आणखीन तेल टाकलं, गॅस फुल केला. आता तेल चांगलं गरम होऊन देते, नंतर राहिलेले मका पोहे तळते. मका पोह्याला जरा तेल जास्त लागतं तळायला. तर आता राहिलेले पण मका पोहे तळून घेते.
तर आपले मका पोहे तळून झालेत. आता एवढं तेल लागेल आपल्याला चिवड्याला म्हणून मी काही ते काढलं नाही. आता कढीपत्ता तळून घेऊ आपण. तर कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. तर माझ्याकडे खूप थोडा होता कढीपत्ता, आणखीन तुमच्याकडे असेल तर तुम्ही आणखीन घेऊ शकता. तर आता आपण कढीपत्ता तळून झाला तर हे सर्व साहित्य मी वेगळेच एका पाटीत टाकलेलं आहे. तळलेलं साहित्य आपण ते मुरमुऱ्यावर नंतर टाकणार आहोत. आधी मसाला टाकून घेणार आहोत, नंतर ते साहित्य टाकणार आहोत. तर आपलं तेल गरम झालं की मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकू. जिरे फुलले की नंतर जे लसणाची आपण ओबडधोबड पेस्ट केली का ती पेस्ट टाकूया लसणाची. तर पेस्ट पण चांगली कुरकुरीत होऊन द्यायची लसणाची, नाहीतर मग जर ती मऊ राहिलं ना लसणाचं थोडंसं काही तर ते मुरमुरे आपले लूज पडतात, नंतर कुरकुरीत राहत नाहीत. आणि आता काही पावसाळा नाही आणि पावसाळ्या दिवसात जर चिवडा करायचा असेल तर मुरमुरे जर तुमचे कुरकुरीत नसतील तर तुम्ही त्याला थोडेसे गरम करून घेऊ शकता. पण मुरमुरे माझे चांगले होते मग कडक असे, तर त्याच्यामुळे मला काही ते गरम करायचे भासले नाहीत. तर आता आपले लसण चांगला परतला की मीठ टाकलं मी त्याच्यात. मीठ पण चांगलं एकजीव करून घेऊ. गॅस बारीक केला आहे आता, नाही तर ते करपलं आपली फोडणी म्हणून. तर आता मीठ हलवलं चांगलं की थोडंसं गॅस थोडा मोठा करते. आणि आता याच्यातनं आपण जे कोरडे मसाले घेतलेत का ते टाकूया. तर हळद घेतली 1 चमचा, आपले पोहे खायच्या चमच्याने 1 चमचाभर असेल हळद. नंतर आपले धने जिऱ्याची पुडी 1-2 चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर जी तरीसाठी फक्त असते ना, म्हणजे असे कलरसाठी ती 1 चमचा, आणि तिखट लाल तिखट 3 चमचा टाकले मी, कमीच तिखट टाकले, तुम्ही 5-6 चमचे टाकू शकता. तर हलवताना माझ्याकडून थोडंसं सांडलं खाली, गडबडीत धक्का लागला, तर असं होतं, तुमच्याकडून पण होत असेल. तर हे चांगले मसाले आपण मिक्स करून घेऊ. आणि आता ही गरम गरम फोडणी ना, गॅस बंद केला मी करपल म्हणून. आता आपण हे मुरमुऱ्यावर टाकून घेऊ. तर आपण कढीपत्ता शेंगदाणे ते का टाकले नाहीत तर का तर ही मसाला जो असतो ना तिखट मीठ हे काय होतं, कढीपत्ता जर आपण या मुरमुऱ्यावर टाकला तर त्याला चिटकून राहतो, मुरमुऱ्याला व्यवस्थित लागत नाही ती. म्हणून मी काय केलं, अगोदर मुरमुऱ्याला मसाला सर्व लावून घेतला, चोळून घेतला गरम आहे तोपर्यंत उलताण्याने, आणि थोडंसं कोमट असताना नंतर हाताने एकजीव सर्व मुरमुऱ्याला व्यवस्थित हे करून घेतलं. कढईत थोडंसं मसाला चिटकला होता, मग थोडं मुरमुरे टाकून त्यात ते पण हलवून घेतले आणि हाताने सर्व मसाला मुरमुऱ्याला लावून घेतला. आणि जर आपण याच्या शेंगदाणे मका पोहे ते टाकले असते ना तर हा मसाला सर्व मका पोह्याला आणि कढीपत्त्याला चिटकून राहतो, मुरमुऱ्याला राहतच नाही. म्हणून मी अगोदर मुरमुऱ्याला मसाला लावून घेतला आणि नंतर हे जे तळलेले आपले डाळवं शेंगदाणे मका पोहे कढीपत्ता होता ना तो टाकून घेतला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आणि तुम्हाला जर पिठी साखर आवडत असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण मी टाकली थोडीशी, एक पोहे खायच्या चमच्याने एक 3 चमचे असेल, 3 ते 4 चमचे, नाही एक वाटीच्या साईन म्हणलं तर एक पाव वाटी असेल, तर ती आत्ता वरून टाकायची. थोडंसं कोमट झाल्यास, गरम गरम असताना नाही टाकायचं. तर सर्व मिक्स करून घेऊ आता ती चांगली पिठी साखर आपल्या मुरमुऱ्याला. तर आपला चिवडा तयार आहे. तर तुम्हाला जर तिखट आणखीन हवा असेल तर तुम्ही आणखीन तिखट टाकू शकता, असं झणझणीत चिवडा हवा असेल तर. तर मी मुलाला खायचा असतो म्हणून थोडंसं तिखट कमी केले. तर मग आपला चिवडा तयार आहे. मग कसा वाटला तुम्हाला माझा हा भडंग मुरमुऱ्याचा चिवडा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.